पारिजात साहित्य समूहाच्या तिच्या कविता या उपक्रमाअंतर्गत मी शबाना मुल्ला आपल्या समूहातल्या सुप्रसिद्ध कवयित्री आणि गझलकारा अर्चना देवधर यांची एक वृत्तबद्ध कविता सादर करते. मी वृत्तासाठी अडून राहत नाही, अन त्याच्या मागे कधीच धावत नाही. मी वृत्तासाठी अडून राहत नाही, अन त्याच्या मागे कधीच धावत नाही. शब्दात बांधते शब्दांच्या मी गाठी, केवळ त्या कवितेसाठी. अव्यक्त मनाचे दार मोकळे होते, जाणीव आतली कळीप्रमाणे फुलते. अव्यक्त मनाचे दार मोकळे होते, जाणीव आतली कळीप्रमाणे फुलते. मग शब्द घालती हळूच मजला हाका, कवितेचा झुलतो झोका. मी निसर्गातली दृश्ये निरखत बसते, सौंदर्य आगळे दृष्टीमध्ये टिपते. मी निसर्गातली दृश्ये निरखत बसते, सौंदर्य आगळे दृष्टीमध्ये टिपते. मग भ्रमर मनाचा शब्द फुलांवर बसतो, काव्याचा मधुघट भरतो. मज साद घालती हळव्या श्रावणधारा, अन मधुर स्मृतींचा फुलतो मोर पिसारा. मज साद घालती हळव्या श्रावणधारा, अन मधुर स्मृतींचा फुलतो मोर पिसारा. हा छंद सुखाने ओंजळ माझी भरतो, क्षणगंधित सारे करतो, क्षणगंधित सारे करतो, क्षणगंधित सारे करतो. धन्यवाद.